नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील तीन दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे सहा, सात आणि आठ डिसेंबर दोन हजार चोवीस या तारखेचा, तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये पुन्हा जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमधील मध्यम हलका तर तुरळक ठिकाणी गारपीट पावसाचा अंदाजा, मेघगर्जना, विजांचा कडकडाट, वादळी वाऱ्यासह या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. भारताच्या उत्तर भागातून येणाऱ्या वाऱ्यामुळे बंगालच्या उपसागरामध्ये वादळी पावसासाठी पोषक वातावरण सक्रिय होत आहे आणि हे वारे तसे अरबी समुद्रातही दाखल होत आहे. या स्थितीमुळे पुढील तीन दिवसामध्ये दक्षिण भारत आणि पूर्व भारतासह महाराष्ट्राच्याही काही काही जिल्ह्यामध्ये वादळी पावसाचा अंदाज काही भागात हलका तर काही भागात मध्यम तर काही भागामध्ये अचानक जोरदार पावसाचा अंदाजा, जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह असून तुरळक ठिकाणी गारपीटचा अंदाजा पुढील तीन दिवसात अर्थात सहा, सात, आठ डिसेंबर दोन हजार चोवीस या तारखेच्या दरम्यान या पावसाचा जोर असणार आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे पावसाचा अंदाजा केरळ, कर्नाटक, गोवा राज्याचा बहुतांश परिसर या भागामध्ये बहुतांश ठिकाणी जोरदार वादळी पावसाचा अंदाज राहील. तमिळनाडू, तेलंगणा, कर्नाटक या भागातही हलका मध्यम पाऊस बहुतांश ठिकाणी बघायला मिळणार आहे. तर भारताच्या पूर्व भागामध्ये नेल्लोर, नंदलाल, विजयवाडा इकडे मध्यम हलका तर तुरळक ठिकाणी जोरदार स्वरूपात राहील. हैदराबाद, रामगुंडम इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. विशाखापट्टणम, जगदलपूर, भुवनेश्वर, कांतामल इकडे ठिकठिकाणी हलका मध्यम राहील. रायपूर, कोरबा, धनबाद, कोलकाता ठिकठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाजा वादळी वाऱ्यासह बघायला मिळणार आहे. तसे महाराष्ट्रातही काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तर काही भागामध्ये पावसाची उघडीप असणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर सुरुवात करूयात दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूयात. तर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पावसाचा अंदाजा सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड, अल्डोना बेटची जोरदार पावसाचा अंदाज राहील. किनारपट्टीचा परिसर वास्को दा गामा, पणजी, मापासा, पारसेम, अरळ, विंगळा, महापणकुडल इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. कर्नाटक राज्याचा परिसर बाची, बेळगाव, राणाकुंडे, खानापूर, नेठूरगोंजी या भागातही जोरदार पावसाचा अंदाज आहे. तिक्सा, अलगोटे, पडला, गवाली, कास्टल रॉक, साईगाव, मडगाव, कुसकोडे, रिवणा, जागवी या भागातही जबरदस्त वादळी पावसाचा अंदाज राहील.
सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या किनारपट्टीच्या भागामध्ये मापन, कुडल, वायगणी, पुईपकासल मध्यम हलक्या स्वरूपात राहील. कडेगाव, पटेगाव, कणकवली इकडे मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तर कोल्हापूर जिल्ह्यामध्ये अजरा नेसारी अड्डाला मध्यम स्वरूपात राहील. उत्तरेकडे हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. राधानगरी, पोंडा, कणकवली, खारेपाटण, गगनबावडा इकडे मध्यम हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. रत्नागिरी जिल्ह्याकडे कुणकेश्वर, विजयदुर्ग हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. वडापेठ, पूर्णगड, रत्नागिरी, नेरवा, मुलगोण या बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. खारेपाटण, गगनबावडा, राजापूर, पटण इकडे मध्यम हलक्या स्वरूपात राहील. लांजा, बेलकर, साक्रपा मध्यम हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. कोल्हापूर जिल्ह्याकडे मलकापूर, कुकले हलक्या स्वरूपात राहील. किनी, कोडाली, परोळा, संगळूर, इचलकरंजी हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. इस्पुर्ली, कागल, जैनवाडी, निपाणी, मुरगुड, गारगोटी, कापसिलाई बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज राहील. जोरदार पावसाचा अंदाज अजरा नेसारी अड्डाला या भागात बहुतांश ठिकाण राहील. तर सांगली जिल्ह्याकडे गोकाक, अलकंगीलाई मध्यम स्वरूपात राहील. कुरणवाडी आणि सांकेश्वरा, मलदाटी, चिकोडीलाई हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. रायबाग, हिडकल, देवणकाठीलाई मध्यम पावसाचा अंदाज राहील. शिरगुप्पी, कोडाची, मंगसुळीलाई हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. इचलकरंजी, शिरोळ, सांगली, मालगाव, जळकाटी, किरंगी, अडाली, तिलसंग, दागलपूर, बेलरचत, कानामाडी हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. तासगाव, देसिंग, कोची, नागज, खानापूरलाई हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. तसेच सातारा जिल्ह्याकडे नरसिंहपूर, रामपूर, पलूस, विटा, कराड, कडेगाव इकडे अंशतः ढगाळ स्थिती राहील. पावसाचा जोर फारसा नाही. तर पावसाचा अंदाज कोयना, पटण, आरळ, आरवाडे तुरळक ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज राहील. तसेच सातारा, रत्नागिरी जिल्ह्याचा उत्तर परिसर बहुतांश ठिकाणी अंशतः ढगाळ वातावरण बघायला मिळणार आहे. तर सोलापूर जिल्ह्याच्या काही भागामध्ये या पावसाचा अंदाज राहील. घेडी, चिनके इकडे हलक्या स्वरूपात राहील. चिनके, सांगोळे, मौद बुद्रुक, भालवानी, वेल्हापूर, अकलूज, माळशिरस या बहुतांश ठिकाणी अंशतः ढगाळ स्थिती राहील. पंढरपूरला तुरळक ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. कुरुळ, बिलाटी, सोलापूर, जामगाव, मंगरुळी, मंद्रुप, वलसंग, शंख, झालकी, दुधनी मध्यम हलक्या स्वरूपात राहील. मुष्टी आणि वलसंग, अक्कलकोटला हलका मध्यम राहील. सल्लागर, आळंदा, हुंडाला, रुदुरवाडी, तुगाव, उज्जैन, घोटाला मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. नळदुर्ग, होर्टी, मुष्टीलाई मध्यम हलक्या स्वरूपात राहील. वडोला, तांदवडी, तुळजापूरलाई हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज हा बहुतांश ठिकाणी बघायला मिळणार आहे. तसे लातूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज आहे. लातूर, खिंतोट, औसा, बाडा, खोंड, मुरुड, घाटेगाव आणि रेणापूर, बोकडा इकडे मध्यम हलक्या स्वरूपात राहील. श्रीवंतपाल, लातूर रोड आणि अचोला हलक्या स्वरूपात राहील. बाटंजी किल्लानी हलक्या पावसाचा अंदाज आहे. औराद शहाजानी, हलसी, भालकी, उदगीर, मुरकी, हणगाव, जकाल, अरुंदा मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज या भागात राहील. वादळी वाऱ्यासह राहील.
परभणी जिल्ह्याकडे मुखेड, कवठा, लोहा, बुजुर्ग, गंगाखेड, पालम, राणीसावगाव हलका मध्यम राहील. सिरसर, सोनपेठले बऱ्याच ठिकाणी बीड जिल्ह्याकडे हलक्या पावसाचा अंदाज आहे. परळी, अंबेजोगाई, घाट नांदुरा आणि बोकडा रेणापूरला हलक्या स्वरूपात राहील. धाराशिवमध्ये पावसाचा अंदाजा कळंब, मासा, तारखेटबोम, पातूर, करडा, यलम, चौसाळा अंशतः ढगाळ स्थिती राहून हलक्या मध्यम सरींचा अंदाज बघायला मिळणार आहे. बीड, करकंब, बालगाव, अंमळनेरला बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज राहील. वडवणी, तळेगाव, शिरसोल, सोनपेठला हलका मध्यम पाऊस बघायला मिळणार आहे. परळी, अंबेजोगाई, घाटनांदुरा हलका पाऊस राहील. गंगाखेड, पालमलाही मध्यम हलक्या स्वरूपात राहील. परभणीलाही तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसे बऱ्याच ठिकाणी हलक्या स्वरूपात राहील. जरी, बोरी, जिंतूरलाही अंशतः ढगाळ स्थिती राहून तुरळक ठिकाणी हलक्या सरींचा अंदाज आहे. परतूर, मट्टा इकडे तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपात राहील. आष्टी, पाथरी आणि मांजलगाव मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. आजूबाजूच्या भागामध्ये पावसाचा जोर फारसा नाही. आणि जालना आणि श्री छत्रपती संभाजीनगरच्या बहुतांश भागामध्ये अंशतः ढगाळ स्थिती राहील. पावसाचा अंदाज फारसा नाही. आणि मध्य महाराष्ट्रातील पुणे, अहिल्यानगर आणि कोकण विभागातील परिसर, मुंबई, ठाणे, कल्याण, डोंबिवली, पालघर, नाशिकचा बहुतांश परिसर बहुतांश ठिकाणी अंशतः ढगाळ वातावरण बघायला मिळणार आहे. उत्तर महाराष्ट्रातील धुळे, जळगाव, नंदुरबार अंशतः ढगाळ स्थिती राहील. तर श्री छत्रपती संभाजीनगरच्या उत्तर भागामध्ये उपादेवगाव, फुलंब्री, कन्नड, हतनूर, पिशोर, अंबाला, सायगव्हाण, चाळीसगाव, तालवड, मामदापूरला हलक्या मध्यम पावसाचा जोर श्री छत्रपती संभाजीनगरच्या उत्तर भागात राहील. जालना जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये सम्राटनगर, हंसाबाद, दाभाडी, सिल्लोड, भोकरदन, अनवा, जंटा हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज जालना जिल्ह्याच्या उत्तर भागात राहील. इतर भागामध्ये हलक्या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तसे नांदेड भागाला या जिल्ह्याकडे पावसाचा अंदाजा पेटोंबरी, कोंडलवाडी, धर्माबाद हलक्या स्वरूपात राहील. नांदेड भागाला मुखेड, भोकर, पूर्णा, बसमत हलक्या पावसाचा अंदाज आहे. तमसा, आटगाव, अद्रापूरलाई मध्यम हलक्या स्वरूपात राहील. शिवानी जेवलीला हलक्या स्वरूपात राहील. हिम्मतनगरला हलक्या स्वरूपात राहील. उमरखेड, डाकणी, मोरचुंदी, किनवटले बहुतांश ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. हिंगोली जिल्ह्यात हिंगोली, कळमनुरी, इनापूर, महागाव अंशतः ढगाळ स्थिती राहून हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. वाशिम, रिठाड आणि मंगरुळपीर, करसना, खेडा हलक्या मध्यम पावसाचा अंदाज राहील. विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे बहुतांश ठिकाणी अंशतः ढगाळ स्थिती राहील. पावसाचा अंदाजा मेहकर, डोंगो, घाटबोरी, कुतनापूर, चिखली या भागामध्ये बघायला मिळू शकतो. तसे बऱ्याच ठिकाणी अंशतः ढगाळ स्थिती राहील. पावसाचा जोर फारसा नाही. अकोला, अमरावती इकडे अंशतः ढगाळ स्थिती राहील. यवतमाळ जिल्ह्यामध्ये पावसाचा अंदाजा यवतमाळ, नेर, लाटखेड, धारवा हलका मध्यम राहील. रुई, जवई आणि ध्यानी, साक्री, चोंडी, पुसद, खंडाळा या भागातील हलक्या पावसाचा अंदाज आहे. कॅप, माहूर, गोमूत्री, धनोरा, पांढरकवडा, घाटंजी, करंजी हलक्या स्वरूपात राहील. आणि वर्धा जिल्ह्याकडे वाडकी, पुणे, वडनेर, हिंगणघाट हलका राहील. वर्धा, जामणी, तुळजापूर, आर्वी, वडवणी, लालगड इकडे हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. नागपूर जिल्ह्याकडे बुटीबोरी, हिंगणा, पाचगाव, बुरीकोकाटे, कोडाली, काटोल, डोरली, कमलेश्वरलाई तुरळक ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज राहील. तसे बहुतांश ठिकाणी अंशतः ढगाळ वातावरण बघायला मिळणार आहे. भंडारा, वर्धी, धर्मपुरी, असोली, कंधारी हलक्या सरींचा अंदाज राहील. मंगळी, अकोला, घोटी, वनेरा, कामठी इकडे हलका मध्यम राहील. आणि गोंदिया जिल्ह्याकडे तिरोडी, निपाणी डोंगरी, गोबरवाही आणि तसेच चांगझरी, गोंदिया, गोरेगाव, आमगाव हलका मध्यम पाऊस या भागात राहील. गडचिरोली जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता देसिंग, दिगोरी हलका मध्यम राहील. कुर्की, डाबरीटोला, चिंचघर मार्कासा मध्यम हलक्या स्वरूपात राहील. तसेच चारगोपैकी चिमूर, चंद्रपूर जिल्ह्याचा परिसर उत्तर या भागातील हलक्या पावसाचा अंदाज आहे. गडचिरोली, चिरमुरा, नाटीचौक, मुरुमगाव, धनोरा तसेच कापसी, गिरवाडा, पाराकोट, अहेरी, भामरागड इकडे ठिकठिकाणी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. चंद्रपूर जिल्ह्याच्या दक्षिण भागामध्ये सोनापूर, शिरपूरलाही हलक्या स्वरूपात राहील. बदलापूर, कजवाली, वणी कार्यालय हलक्या मध्यम पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.